देशभरात गाजत असलेल्या नीट घोटाळ्याचे कनेक्शन हे बीड जिल्ह्यापर्यंत येऊन पोहोचले आहे. बीड जिल्ह्यातील काही पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे, अशी माहिती आज बुधवार दिनांक 26 जून रोजी सकाळी 11 वाजता माध्यमांना मिळाली आहे. देशभरात गाजत असलेल्या नीट घोटाळ्यात लातूर, धाराशिवनंतर आता बीड कनेक्शन उघडकीस आले आहे. बीड जिल्ह्यातील काही शिक्षकांना पेपरफुटी प्रकरणात हात असल्याचा प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्यामुळे बीड आणि माजलगाव या ठिकाणच्या शिक्षकांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. नीट घोटाळ्यात संशयित म्हणून यांची चौकशीसाठी त्यांना बोलावून घेतल्याचं समोर आलं आहे. तसेच या शिक्षकांना लातूरच्या एका आरोपीचे हे सब एजंट म्हणून देखील काम पाहत असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे पोलिसांनी प्रथमदर्शनी बीड जिल्ह्यातून काही शिक्षकांना चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. यामध्ये नीटच्या घोटाळ्यामध्ये आरोपी शिक्षकाकडे बीडचे 7 विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट सापडले आहे. त्यामुळे बीडचे नाव ह्या घोटाळ्यात समोर येऊ लागले आहे. विशेष बाब म्हणजे हे सर्व शिक्षक यांची मुले लातूरला खाजगी क्लासेसमध्ये शिकवणीसाठी आहेत. मात्र या पालकांना पोलिसांनी चौकशीसाठी घेतले आहे. दरम्यान 550पेक्षा जास्त गुण देणार असल्याने आमच्याकडून जलील पठाण, संजय जाधव यांनी 4 ते 5 लाख रुपये देऊनसुद्धा तेवढे गुण मिळाले नसल्याची माहिती त्या पालकांनी दिलेली आहे. त्यामुळे आमची फसवणूक झाल्याचे पालकांनी चौकशीत सांगितले. त्यानंतर त्यांना सोडून देण्यात आले आहे. परंतु त्यांना आता साक्षीदार करण्यात येणार आहे. यामध्ये सतीश पवार, जाधव, राजेश पवार, शामराव राठोड यांना लातूर पोलिसांनी चौकशीत बोलावले आहे. त्यामुळे आता बीडचेही नाव नीट परीक्षेत झालेल्या घोटाळ्यात पुढे आले आहे. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.